स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ क्रमांक तिसरा, लाखाच्या कोटीच्या गप्पा. प्रश्न पहिला, आकृत्या पूर्ण करा. गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. काही प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एरझारा घालू लागले. दोन प्रवासी दगडी बाकावर बसले आणि त्यांनी गप्पा सुरू केल्या. काही जणांनी बुक स्टॉलवरून वर्तमानपत्रे घेतले आणि ते वाचता वाचता जागेवर आडवे झाले. ते दोन प्रवासीसुद्धा कंटाळले. मग त्यांनी चहा मागवला आणि पुन्हा गप्पा रंगल्या. आ. इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, चार सूट व इतर नेहमीचे कपडे घेतले. काकांनी दिलेले खास घड्याळ राजाने आत्ताच वापरण्यासाठी बाहेर काढले. प्रश्न दुसरा, योग्य विधान शोधा. एक. लेखकाची नागपूर दादर पॅसेंजर गाडी होती. दोन. म्हातारा व तरुण करोडपती होते. तीन. तरुण वकिली करायला परदेशात जात होता. चार. दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. यात योग्य विधान आहे दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा आणि दुसरा तरुण. एक. म्हातारा व तरुण दोघांच्या बॅगेत खूप पैसे होते. दोन. म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. तीन. म्हातारा व तरुण एकमेकांचे नातेवाईक होते. चार. म्हातारा व तरुण बेजबाबदार होते. यात योग्य विधान आहे म्हातारा व तरुण दोघेही कलाकार होते. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात लिहा. अ. समोरच्या बाकावरच्या प्रवाशाने केलेल्या वक्तव्याबाबत तुमचे मत पाठाआधारे लिहा. उत्तर. भामट्यांनी बॅगा पळवल्या हे पाहिल्यावर समोरच्या बाकावरच्या प्रवाशाला काका पुतण्याबद्दल सहानुभूती वाटली आणि आश्चर्यसुद्धा वाटले. त्या प्रवाशाचे म्हणणे मला तर पटले. एकतर प्रवासामध्ये भुरटे चोर संधी शोधतच असतात. खरे तर सर्वांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. आपल्याकडे विशेषतः मौल्यवान वस्तू व पैसा अडका किती आहे याबाबत मोठ्याने बोलून सांगू नये. पोलिसांमध्ये तक्रार देण्याची त्या प्रवाशाने केलेली सूचना मला योग्य वाटली. अशावेळी ताबडतोब पोलिसांची मदत घेतली पाहिजे. विशेष म्हणजे कोणताही परिचय नसताना त्या प्रवाशाने त्या काका पुतण्याला खर्चासाठी पैसे देऊ केले. यातून त्या प्रवाशाचा दयाळू स्वभाव प्रत्ययाला येतो. कोट्यावधीच्या रकमा असलेल्या बॅगा पळवल्यावरही काका पुतणे शांत कसे हे आश्चर्य वाटण्यासारखे होते. त्या प्रवाशालाही तसे आश्चर्य वाटले यात नवल काहीच नाही.
आ. पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण व म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहा. उत्तर, सुरुवातीला ते दोघेजण काका पुतण्याच आहेत असे मला वाटले. इतकेच नव्हे तर त्या दोघांचे बोलणे मला खरेच वाटले. पुतण्या शिक्षणासाठी इंग्लंडला जाऊ पाहत आहे आणि श्रीमंत काका त्याला संपूर्ण मदत देऊ पाहत आहेत. काकांबद्दल आदर वाटू लागला. पुतण्याला मात्र पैशांची फारशी किंमत नसावी असे वाटू लागले. पुढे मात्र लाखो कोटींच्या गप्पा पटेनाशा होतात. त्यातही विशेष म्हणजे दहा कोटी ऐंशी लाख चाळीस तोळ्यांचे सोन्याचे दागिने इतक्या गोष्टी प्रवासातल्या बॅगेमध्ये मावणे शक्यच नाही. कोणताही शहाणा माणूस इतके पैसे व दागदागिने अशा प्रकारे रेल्वे प्रवासात घेऊन जाणे शक्यच नाही. त्यामुळे सगळे खोटे वाटले. लोकांची केवळ गंमत करावी म्हणून ते अशा गप्पा मारीत असावेत असे वाटू लागले. पण शेवटी सत्याचा उलगडा होतो. खेळूया शब्दांशी. अ. खालील वाक्यांचा प्रकार ओळखून लिहा. एक. राजा तुझे इंग्लंडला जाणं पक्कं झालं ना? प्रश्नार्थी वाक्य. दोन. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी. विधानार्थी वाक्य. तीन. तू बॅरिस्टर होऊन भारतात परत ये. आज्ञार्थी वाक्य. चार. म्हणजे मला पुन्हा दहा रुपये दंड बसणार. उद्गारार्थी वाक्य. आ. खालील तक्ता पूर्ण करा. शब्द, मूळ शब्द, सामान्य रूप. पहिला शब्द आहे भावाला. यात मूळ शब्द आहे भाऊ, तर सामान्य रूप आहे भावा. दुसरा शब्द आहे शाळेतून. मूळ शब्द शाळा, सामान्य रूप शाळे. तिसरा शब्द आहे पुस्तकांशी. मूळ शब्द पुस्तक, सामान्य रूप पुस्तकां. चौथा शब्द आहे फुलाचा. मूळ शब्द फूल, सामान्य रूप फुला. त्यानंतर पाचवा शब्द आहे आईने. मूळ शब्द आई, तर सामान्य रूप आहे आई. ई. खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. एक. गप्पा रंगणे. वाक्यात उपयोग आहे बरेच वर्षांनी भेटलेल्या मित्राबरोबर बाबांच्या छान गप्पा रंगल्या. दोन. पंचाईत होणे. याचा वाक्यात उपयोग आहे वाटेतच बसमध्ये बिघाड झाल्यामुळे प्रवाशांची पंचायत झाली. ई. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचे वचन बदलून वाक्ये पुन्हा लिहा. एक. त्यांचा खेळातील दम संपत आला. या वाक्यात अधोरेखित शब्द आहे त्यांचा, आपण त्याचे वचन बदलू. त्याचा खेळातील दम संपत आला.
दोन, कॅप्टनने खेळाडूला इशारा दिला. या वाक्यात अधोरेखित शब्द आहे खेळाडूला, तर आपण त्याचे वचन बदलू आणि लिहू कॅप्टनने खेळाडूंना इशारा दिला. तीन, क्रीडांगणावर अंतिम सामना पाहण्यासाठी गर्दी जमली होती. या वाक्यात अधोरेखित शब्द आहे सामना, आपण त्याचे वचन बदलू आणि वाक्य होईल क्रीडांगणावर अंतिम सामने पाहण्यासाठी गर्दी जमली होती. आपण समजून घेऊया. विभक्तीचे प्रत्यय. खालील तक्ता वाचा. घर या नामाची विभक्तीची रूपे पहा. सर्वप्रथम आपण विभक्तीचे एकवचन प्रत्यय बघूया. प्रथमा, प्रथमाला प्रत्यय नसते. द्वितीया स ला ते, तृतीया ने ए शी, चतुर्थी स ला ते, पंचमी ऊन हुन, षष्ठी चा ची चे, सप्तमी त इ आ आणि संबोधनमध्ये पुन्हा प्रत्यय नसते. आता ही प्रत्यय लावल्यानंतर शब्दांची रूपं कशी तयार होतात? तर प्रथमामध्ये घर, द्वितीया घरास घराला, तृतीया घराने घराशी, चतुर्थी घरास घराला, पंचमी घराहून, षष्ठी घराचा घराची घराचे, सप्तमी घरात आणि संबोधनमध्ये घरा हे शब्दाची रूपे होतात. चला आता आपण अनेक वचनात विभक्तीची प्रत्यय बघूया. प्रथमामध्ये प्रत्यय नसते. द्वितीया स ला ना ते, तृतीया नि शी ई ही, चतुर्थी स ला ना ते, पंचमी ऊन हुन, षष्ठी चे चा ची, सप्तमी त इ आ आणि संबोधनमध्ये नो हे प्रत्यय वापरलं जातं. तर ही प्रत्यय वापरल्यानंतर शब्दांची रूपे कशी तयार होतात बघूया आपण. तर अनेक वचनात प्रथमामध्ये घरे, द्वितीया घरास घरांना, तृतीया घरांनी घरांशी, चतुर्थी घरांस घरांना, पंचमी घरांहून, षष्ठी घरांचे घरांच्या घरांची, सप्तमी घरात, तर संबोधनमध्ये घरांनो अशी शब्दांची रूपे तयार होतात. या ठिकाणी जर तुम्ही फक्त विभक्तीचे प्रकार आणि त्यांना लागणारी प्रत्यय हे जर पाठांतर केले तर आलेल्या कुठल्याही शब्दाची विभक्तीची रूपे तुम्हाला लिहिता येणार आहेत. त्याचप्रमाणे काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी अशा आहेत की प्रथमा विभक्तीला प्रत्यय नसतो आणि यातील काही प्रत्ययांचा उपयोग केवळ पद्यात होतो. उदाहरणार्थ चतुर्थी एकवचन ते, सप्तमी एकवचन आ.
अनेक वचनी प्रत्यय लावताना प्रत्ययापूर्वीच अक्षरावर अनुस्वार येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नामाप्रमाणे सर्वनामांनाही प्रत्यय लावून रूपे तयार होतात. खालील तक्ता पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला शब्द, मूळ शब्द, सामान्य रूप, विभक्ती प्रत्यय आणि विभक्तीचे नाव या पद्धतीने हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आपल्याला शब्द दिलेले आहेत मुंबईला. मुंबईला याचा मूळ शब्द आहे मुंबई, सामान्य रूप मुंबई, विभक्तीचे प्रत्यय ला, ला आल्यामुळे विभक्तीचे नाव आहे चतुर्थी. आता आपण दुसरा शब्द बघूया. दुसरा शब्द आहे सोन्याचे. यात मूळ शब्द सोने, सामान्य रूप सोन्या, विभक्ती प्रत्यय चे आणि विभक्तीचे नाव येते षष्टी. तिसरा शब्द बघूया. तिसरा शब्द दिला आहे भारतात. मूळ शब्द भारत, सामान्य रूप भारता, विभक्ती प्रत्यय तो आणि विभक्तीचे नाव आहे सप्तमी. आता चौथा शेवटचा शब्द बघूया, गाडीने. याचा मूळ शब्द आहे गाडी, सामान्य रूप गाडी, विभक्ती प्रत्यय ने आणि ने आल्यामुळे विभक्तीचे नाव आहे तृतीया.